राज्याच्या सत्ता संघर्षामध्ये सर्वात मोठा निकाल हाती आला असून ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. एकनाथ शिंदे यांचा गटच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या या निर्णयानंतर भंडाऱ्यात ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे.
भाऊ, काय सांगाल, कशा संदर्भातला तुम्ही निषेध करता?
केवळ महाराष्ट्राचेच नाही तर साऱ्या देशाचं लक्ष आजच्या महाराष्ट्र विधानसभेचे विधान परिषद विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या भूमिकेकडे आज सर्व लक्ष ठेवून होते. आणि जसं की सर्वांना अपेक्षितच होतं की राहुल नार्वेकर हे स्वतःचं पदाची गरिमा न राखता केवळ दिल्लीकरांनी जी स्क्रिप्ट त्यांना लिहून पाठवलेली आहे ती स्क्रिप्ट वाचून दाखवतील. आणि झालंही तसंच की त्यांनी वरून जे आदेश आला त्या आदेशाचे तूर्त पालन करून त्यांनी एक प्रकारे लोकशाहीची हत्याच केलेली आहे. इथून पुढे भविष्यात या देशामध्ये जोपर्यंत भाजप आणि त्यांचं एन डी ए सरकार राज्य राज्य आहे, सरकार आहे, तोपर्यंत या देशातल्या लोकांना, जनतेला न्याय मिळू शकत नाही, हे आज एकदा परत सिद्ध झालं.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. आवाज कुणाचा? अरे आवाज.